नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महाबोधी बुद्धविहार मुक्तीसाठी बौद्ध प्रतिष्ठान सेक्टर पंधरा येथून बौद्ध बांधवांच्या वतीने शांती मार्च सुरू करून छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे समारोप करण्यात आला. न्यू लाईन महाबोधी बौद्धगया विहार मुक्त करण्याबाबत व बुद्धगया मंदिर कायदा एक हजार नऊशे एकोणपन्नास रद्द करण्यासाठी बुद्धगया येथील महाबोधी महाविहार एक हजार नऊशे एकोणपन्नास च्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहार संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावं, अशी विविध मागण्यांसाठी शांती मार्च निघाला होता. या शांती मार्चमध्ये भंते महिला पुरुष बालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संगम शरणम गच्छामि असं म्हणत शांती मार्च निघाला. यामध्ये विविध राजकीय पक्ष सामाजिक संघटना यांनी सहभाग घेतला.
काला कानून रद्द करो, रद्द करो, रद्द करो. बीटीसी एक्ट रद्द करो, रद्द करो, रद्द करो. काला कानून रद्द करो, रद्द करो, रद्द करो. बीटीसी एक्ट रद्द करो, रद्द करो, रद्द करो. अरे बुद्ध विहार आमच्या हक्काचं, बुद्ध विहार.
हे झालं ना प्रॉब्लेम होता माझी मिसेस आहे हो.
पत्रकार आहे तो लास्ट आला तर चालेल.
हे झालं ना प्रॉब्लेम होता, माझी मिसेस आहे हो.
ठिकाणी या रॅलीचा समारोप होत आहे, या रॅलीचं आगमन होत आहे. करू नका, वाहतुकीला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही. अतिशय मोठ्या संख्येने विराट असा हा शांती मार्च या ठिकाणी या शांती मार्चचं आगमन होत आहे. नवी मुंबईतील तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने, तमाम उपासक उपासिका यांच्या माध्यमातून नवी मुंबईतील तमाम आंबेडकरी चळवळीतील राजकीय पक्ष आणि आंबेडकरी चळवळीतील सामाजिक संस्था यांच्या विद्यमाने या रॅलीचं आयोजन आपण केलं होतं. या रॅलीचं या ठिकाणी आगमन होत आहे. नवी मुंबईतील तमाम बौद्ध उपासिका उपासक या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. वंदनीय भिक्खू संघ या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. व्हॉलेंटियर्स यांना विनंती आहे, कृपया आपण या रॅलीसाठी मार्ग मोकळा करून द्यावा. महिलांनी इथे डाव्या बाजूला यावं. वंदनीय भंते वंदनीय भंते यांनी देखील पुढे यावं. हजारोंच्या संख्येने बौद्ध बांधव, बौद्ध उपासक उपासिका. महिलांनी कृपया डाव्या बाजूला उभं राहा. महिलांना विनंती आहे, कृपया आपण डाव्या बाजू. वंदनीय या ठिकाणी समारोप समारोपाचा कार्यक्रम सुरू होईल. सर्व बौद्ध बांधवांना विनंती आहे, कृपया आपण थोडासा रस्ता मोकळा करा. सर्व बौद्ध बांधवांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहा. वरती मोठ्या प्रमाणात जागा आहे. कृपया या समोरच्या बाजूला उपस्थित असलेल्या बांधवांना विनंती आहे, आपण इथे मागे या. ही रॅली संपूर्ण एक मुक्ती आंदोलनाचे समन्वयक आदरणीय डॉक्टर अनंत हर्षवर्धन सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
वरती या रस्त्यामध्ये गडबड नको आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई भीमाई, माता जिजाऊ, सर्व आदरणीय थोर मोठे संत समाजसेवक यांना प्रथम मी वंदन करतो. महाबोधी महाविहार महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी जो बौद्ध गया येथे जो संघर्ष चालू झालेला आहे, त्या निमित्तानं नवी मुंबईमधील सर्व विहारे, सर्व पक्ष संघटना यांचा एकत्रित आंदोलन चालू आहे. त्या संदर्भात त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भंतेगण आणि सर्व संघटना, पक्ष, बुद्ध विहार नवी मुंबई यांच्यामार्फत आजचा हा शांती मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. या शांती मोर्चामार्फत आपण जे निवेदन देणार आहोत ते निवेदन महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आदरणीय विरोधी पक्षनेते राहुल गांधी, त्याचप्रमाणे समाज कल्याण मंत्री या सर्वांना, त्याचप्रमाणे बिहारचे मुख्यमंत्री, बिहारचे ऑफिस सीबीडी नवी मुंबई यांच्या मार्फत पण पोहोचवण्यात येईल. Mahabodhi Vihar Temple to Buddhist by effective necessary changes in the Bodh Gaya Temple Management Committee B T M C and Bodh Gaya Temple Act nineteen forty-nine.
समुदाय वाशी विभागात येऊन थांबलेला आहे. आपण सर्वांनी शांतप्रिय या लॉंग मार्चचा कार्यक्रम आपण व्यवस्थित आणि शिस्तबद्ध केलं, त्याबद्दल आयोजकांचं, कार्यकर्त्यांचं आणि सर्व बौद्ध बांधवांचं आणि बौद्ध अंकुरांचं सुद्धा आभारी आहोत. आपल्यासारखं हे नेतृत्व कायम टिकलं पाहिजे या भावनेतून हा कार्यक्रम आपण शिस्तबद्ध केला, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार. कायम
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, आदरणीय माता भीमाई, माता रमाई यांना वंदन करून आदरणीय वंदनीय पूजनीय भिक्खू संघ, ज्या डॉक्टर भगवान बुद्धाचा वंश, त्या वंशाला बुद्ध विहारात, महाबोधी विहारात फक्त जाण्याची मनाई आहे. आजपर्यंत अडीच हजार तीन हजार वर्ष झाले तरी सुद्धा आम्ही शांत आहोत, परंतु आता मात्र आम्ही शांत आहोतच आहोत आणि शांतीचा मोर्चा क्रांतीमध्ये जाऊ नये हेच मोदी सरकारला आणि इथे सर्व जे राजकीय पक्ष असतील त्यांना आम्ही विनंती करत आहोत की जेवढा आम्हाला शांततेचा मार्ग तथागत भगवान बुद्धांनी दिलेला आहे तो शांततेचा मार्ग आम्ही.
आचरणात आणलेला आहे आणि हजार वर्ष झाले, परंतु आता मात्र आमचा तरुण वर्ग आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत, आता मात्र मागे सरणार नाही. आमचा महाबोधी विहार आमच्या भिक्खू संघाच्या ताब्यात मिळाल्याशिवाय आम्ही सर्व लोक शांत बसणार नाही.
हॅलो,
याच्यासाठी आम्ही सर्व गावी देतो. आणि आज मगाशी सर्व पक्षांनी एकत्रित मोर्चा काढलेले आहे, सर्व संघटनेने एकत्रित मोर्चा काढलेले. कशासाठी? हा शांततेचा मोर्चा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एकोणीसशे छप्पन साली धम्मदक्ष दीक्षा दिली आणि आज आम्हाला साठ सत्तर वर्ष होत आले. याच्यानंतर महाबोधी विहारात आमचा बुद्ध वर्ग हा प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही.
बस बस, एक मिनिट होऊन गेला, एक मिनिट होऊन गेला.
आणि या मोर्चाला मोठे मोठे संपादक पण आलेले आहेत, पत्रकार आलेले आहेत. इथे कुणाल कांबळे सम्राटचा संपादक इथे त्यांनी सुद्धा हजेरी लावलेली आहे, त्याचाही मी सर्व पत्रकारांचं स्वागत करते.
बस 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 झालं,
आणि एवढं बोलून माझ्या सर्वांना जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
एक मिनिट होऊन गेला.
ज्ञानंद महाथेरो हे आपल्या समोर विचार व्यक्त करतील आणि त्यानंतर सांगता होईल, त्यानंतर आभार होईल आणि त्यानंतर आपण हा कार्यक्रम समाप्त करणार आहोत. तोपर्यंत कोणीही जागेवर हलू नका. पाचच पाच ते दहा मिनिटात हा कार्यक्रम संपणार आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. जमलेल्या नवी मुंबईतील तमाम उपासक उपासिका यांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो. आणि निश्चित रूपाने आजचा जो हा शांती मार्च आहे तो खरोखर शांतीसाठी नाही तर येणाऱ्या क्रांतीचा हा वनवा आहे. कारण तर क्रांती कशी पेटवायची आम्ही शांतीतून पेटवणार आहे. कारण तर आम्ही जगाला करुणा दिली, आम्ही जगाला मैत्री दिली. भारताने जगाला काय दिलं असेल तर या देशातला प्रत्येक नागरिक देशात दुसऱ्या देशात जाऊन सांगतो की देशाने काय दिलं तर बुद्ध दिला, पण त्याच बुद्धाला या भारताच्या भूमीमध्ये बंदिस्त केल्या जाते. आणि जिथे बुद्धाला बुद्धत्व मिळालं त्या महाबोधी बुद्ध विहाराला बौद्धांच्या स्वाधीन न करता इतर लोकांना त्याच्यामध्ये सामील करून घेतल्या जाते. आणि आजही तिथे बुद्ध परंपरेला अनुसरून बुद्ध पूजा होते आणि सकाळी सकाळी इतर वर्गीय सुद्धा येऊन त्यांच्या पद्धतीने त्यांची पूजा करतात. भारताच्या इतिहासामध्ये कुठल्याही व्यक्तिगत धर्माच्या धर्मसंस्थानामध्ये किंवा विहारामध्ये, मंदिरामध्ये, मस्जिदमध्ये, गुरुद्वारामध्ये त्या त्या धर्माची आराधना, त्या त्या धर्माची पूजा अर्चा होते. पण महाबोधी बुद्ध विहाराच्या बाबतीमध्ये मात्र इथल्या व्यवस्थेने वेगळी व्यवस्था करून ठेवली की त्या व्यवस्थेमध्ये चार बौद्ध असावेत, चार अन्य असावेत आणि एक जो असेल तो त्या कले जिल्ह्याचा कलेक्टर असेल आणि तो कलेक्टर त्याचा सर्व हिशेब बघावा, अशी एकोणीसशे एकोणपन्नास ला त्या लोकांनी कायदा केला. तो कायदा रद्द व्हावा आणि कायदा रद्द झाल्याच्या नंतर भारतातल्या बौद्धांना, जगातल्या बौद्धांना ते बौद्ध विहार फक्त बुद्धाचं विहार म्हणून खुलं करावं, ही प्रमुख मागणी आमची नवी मुंबईच्या वतीने आहे. नवी मुंबईचा हा समाज वेळ प्रसंगी एकत्र येणार नाही आहे. आजपासून या समाजाने ग्वाही द्यावी, आजपासून आम्ही एक संघ आहोत, आजपासून आम्ही एक संघ आहोत. भलेही कामानिमित्ताने वेगवेगळ्या कंपनीमध्ये, वेगवेगळ्या कारखान्यामध्ये, वेगवेगळ्या कंपन्यामध्ये आम्ही काम करतो, पण धम्म बांधव म्हणून पंचशिलेशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही. पंचशील हे एकच आमचा ध्वज आहे आणि त्या ध्वजाखाली आम्ही येणारं कुठलंही मोठ्यातलं मोठं संकट हाणून पाडू एवढी ताकद करुणेमध्ये आहे, एवढी ताकद मैत्रीमध्ये आहे आणि एवढी ताकद पंचशिलेमध्ये आहे. आणि आज ते तुम्ही दाखवून दिलं की निश्चित रूपाने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अनेक वेळा याचा पाठपुरावठा करावा लागणार आहे, कारण तर आपल्या इथला प्रत्येक आपला लोकप्रतिनिधी असेल त्यांनाही सांगावं लागणार आहे, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तुम्हीही आमचा आवाज पार्लमेंटमध्ये उठवा आणि पार्लमेंटमध्ये महाबोधी बुद्ध विहार हे भारताच्या बौद्धांच्या स्वाधीन करावं आणि ते सर्व बौद्ध भिक्षूंचा कमिटी असावी असं तिथे तुम्ही मांडा. आता एकटाच माणूस लढतोय संसदमध्ये, कोण? चंद्रशेखर आझादने आवाज उठवला. चंद्रशेखरने आझादने आवाज उठवला. असे आझाद अनेक होतील, अनेक आवाज उठवतील आणि तेव्हा महाबोधी बुद्ध विहार हे आपल्या स्वतःच्या स्वाधीन केल्या जाईल. आपण सर्वजण उन्हातानामध्ये आला. खरं तर टेम्परेचर खूप आहे, ऊन खूप आहे, पण आपण एक दिवस तपलो. सिद्धार्थ गौतम किती दिवस तपला? सिद्धार्थ गौतम किती दिवस तपला? तप करून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, बुद्धत्व प्राप्त केलं. त्या बुद्धगयेसाठी आम्ही एक दिवस तपू शकत नाही, एक दिवस तपू शकत नाही. तपूया, अनेक दिवस तपूया, पण महाबोधी बुद्ध विहार हे मुक्त झालंच पाहिजे. आणि मुक्त कोणापासून झालं पाहिजे? व्यवस्थेपासून मुक्त झालं पाहिजे. आम्हाला जातीचा नाही, आम्हाला धर्माचा नाही, जात धर्म पंथ याच्या पलीकडे बौद्ध धर्म आहे. बौद्ध धर्म माणसाशी माणसानं कसं वागावं आणि माणसानी माणसाशी नीतिमत्ता कशी ठेवावी हे शिकवतो. म्हणून त्या बुद्धाला आम्ही वंदन करतो. आणि निश्चित रूपाने आपण सर्वजणाला, मीही जास्त बोलणार नाही आहे, आपल्याला पुन्हा पुन्हा इथे यावं लागेल. बऱ्याचशा लोकांनी या मार्चला संपन्न करण्यासाठी आपल्या तन मन धनातून धम्मदानही दिलं. कालपासून माझ्या बँकेचा प्रॉब्लेम झाला, ईडी लागते की काय माहित नाही माझ्या पाठीमागे, कारण तर मुंबईच्या समस्त उपासकांनी फुल नाही फुलाची पाकळी टाकण्याचा प्रयत्न केला आणि माझा अकाउंट सेव्हिंग असल्या कारणाने त्याला त्यांनी ब्लॉक केलं. त्याला वाटलं हा भंतीजी काहीतरी करतो वाटते, एवढा पैसा गोळा करतो, काहीतरी करतो काय की, म्हणून ते आरबीआयचे नियम आहेत. म्हणून अजूनही खूप मोठी आवश्यकता आहे. येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेला येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेला जगातलं सर्वात मोठं आंदोलन होणार आहे. कारण तर बुद्ध पौर्णिमा त्या दिवशी आंदोलन करण्याचा खरा तो दिवस नाही.
पोलीस निरीक्षक साहेब वाशी पोलीस ठाण्याचे हे या ठिकाणी निवेदन स्वीकारत आहेत.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध एकजुटीचा, बौद्ध एकजुटीचा. सर्व समन्वयकाचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, सर्व संस्था संघटनांचा आभार मानतो, पोलीस प्रशासन, पत्रकार मित्रमंडळी यांचा देखील आभार मानतो. तसेच या ठिकाणी फक्त नवी मुंबई नाही तर नवी मुंबईच्या बाहेरून देखील काही बौद्ध बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा देखील आभार मानतो. आणि या रॅलीसाठी ज्यांनी ज्यांनी सरळ हस्ते धम्मदान केलं त्या सर्व त्यांनी धम्मदान केलं त्यांचा देखील या ठिकाणी आभार मानतो. प्रेक्षकांच्या वतीने घोषित करतो, आपण जसे आलात तसेच शिस्तीने घरी जा.
कृपया
आणि
सर्व झेंडे.
पत्रकारांना जर बाईट घ्यायची असेल तर त्यांनी पुढे या. आणि कृपया ही हे आंदोलन शेवटचं नाही, यानंतर देखील आपण अनेक आंदोलनं या विषयावरती करणार आहोत. यानंतर सरनत्य होईल, झेंडे आणि चमन.
सचित पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं धम्मं चरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं च न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो च पम्पि सुत्वानं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति. नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं।
Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo buddhāya, namo buddhāya, namo buddhāya. Jai Bhim.
महत्वाची सूचना.
अ, प्रमुख मागणी ही आहे की महाबोधी बुद्धविहार जे आहे बुद्धगयेला, की जिथे तथागत भगवान बुद्धाला बुद्धत्व प्राप्तीचा प्राप्ती झाली, ते बुद्धविहार आजही त्या बुद्धविहारामध्ये नॉन बुद्धिस्ट आणि चार बुद्धिस्ट, नॉन चार बुद्धिस्ट आणि त्या जिल्ह्याचा कलेक्टर असं एक पाहून त्यांचं व्यवस्थापन आहे, ती कमिटी आहे. ती कमिटी बरखास्त व्हावी, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द व्हावा आणि संपूर्ण बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं, अशी ही प्रमुख मागणी आहे. कारण या भारतामध्ये आपण पाहतो विविध जातीने विविध धर्माने नटलेला हा भारत देश आहे. या देशामध्ये प्रत्येकाचं आपलं वेगळं वेगळं तीर्थस्थळ आहे. त्या प्रत्येकाच्या तीर्थस्थळामध्ये एकही तुम्हाला बौद्ध मिळणार नाही आहे किंवा मुस्लिम बांधव असेल तर मुस्लिम बांधवाच्या मस्जिदमध्ये तुम्हाला बौद्ध किंवा हिंदू मी तिथे पुजारी म्हणून मिळणार नाही आहे किंवा गुरुद्वार असेल तर गुरुद्वारामध्ये तुम्हाला ख्रिश्चन किंवा बुद्धिस्ट तुम्हाला कोणी पुजारी म्हणून मिळणार नाही आहे. तर सर्व देशामध्ये असताना सर्व धर्म समभाव हा देश मानतो. तर या देशामध्ये सर्व चे विहार वेगळे आहे, सर्वांचे मंदिरं वेगळे आहे. तर त्या विहारामध्ये स्वतःचा जो धम्म आहे, जो बुद्धाचा धम्म आहे, बुद्धाने जो धम्म दिलेला आहे, त्या धम्माचं अनुकरण करणारा जो वर्ग आहे बौद्ध भिक्षू आहे. तर त्या बौद्ध भिक्षूंच्या स्वाधीन ते बुद्धविहार करावं आणि ते मॅनेजमेंट जे आहे एकोणीसशे एकोणपन्नासची मॅनेजमेंटचा जो कायदा आहे तो रद्द करावा, ही प्रमुख मागणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी आहे, पण सरकार मात्र त्याच्यामध्ये फार दिलगीर वेग वेगवेगळ्या कारणाने वेळ देतो आणि निश्चित रूपाने हे नवी मुंबईचा हा जो समस्त समाज बांधव आहे आज आपल्या शांत चित्ताने आणि करुणेने हा रस्त्यावर उतरला आहे की त्यांचं प्रामाणिकपणाने आणि मत आहे त्यांचं की आम्हाला आमचं बुद्धविहार आमचं श्रद्धास्थान आहे, आमचं श्रद्धास्थान आमच्या स्वाधीन करावं की जेणेकरून आम्ही तिथे वंदन करत असताना अन्य कुणाचे शब्द आमच्या कानावर पडणार नाही आहे. आज जर तुम्ही बुद्धगयेमध्ये गेलात तर सकाळच्या प्रहारी सकाळच्या वेळेला एकीकडे बुद्धं शरणं गच्छामीचा मंत्र बोलला जातो, एकीकडे ओम किंवा अनेक प्रकारचे ओम बोलल्या जातात. तर तिथे एक दिवस असा येईल की गोंधळ निर्माण होईल आणि तो शांतता असावी. हा देश शांततेने ओळखला जातो आणि या देशातला प्रत्येक माणूस जगाला सांगतो की आम्ही तुम्हाला बुद्ध दिला आहे, करुणेचं प्रतीक दिलं आहे, मैत्री दिली आहे. तर मग त्याच बुद्धाच्या देशामध्ये करुणा मैत्री प्रस्थापित राहावी आणि मैत्रीच्या माध्यमातून बुद्धविहार हे बौद्धांच्या स्वाधीन करावा अशी प्रमुख मागणी आहे. लोकप्रतिनिधी आहेत तर लोकप्रतिनिधी जे आहेत तर ते लोक दोन चार लोकांनी तिथे आवाज उठून होणार नाही आहे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये एका मतावर काही होत नाही किंवा चार मताने काही होणार नाही आहे. तर मोठ्या संख्येने तिथे लोकांनी आवाज उठवला पाहिजे. केवळ मागासवर्गीयच लोकांनी नाही आहे तर या देशातल्या प्रत्येक माणसाने समजलं पाहिजे.
की आम्ही बुद्धाला मानतो, आम्ही बुद्ध, तुम्ही बघा भारताच्या भूमीमध्ये तुम्ही कुठेही जाल तर तिथे तुम्हाला बुद्धाशिवाय दुसरं काही आढळत नाही आहे. मग बुद्धाला तुम्ही एवढं काही मानता, बुद्धाला फॉलो करता, बाहेर देशामध्ये सांगता की बुद्ध आहे, तर मग त्याचं थोडंसं आचरण भारतामध्ये व्हावं आणि बुद्धविहार मुक्त करावं, एवढी प्रामाणिक इच्छा आहे आमची.
आता तुम्ही
कारण आम्ही बुद्धाचे अनुयायी आहोत, आमच्यामध्ये शांतीच असणार आहे, आमच्यामध्ये क्रांती नसणार आहे. कारण तर क्रांती करण्याचा आमच्यामध्ये बुद्धाने शिकवलं की क्रांती करण्यापेक्षा शांतीने जग जिंकता येते, मैत्रीने जगाला जिंकता येते. युद्धाने युद्ध अधिक पेटतात, मैत्रीने युद्धाला जिंकता येते, हे बुद्धाने आम्हाला शिकवलं. म्हणून आम्ही इथून पुढे हजारो जरी आंदोलनं करायची असतील आम्हाला, तरी आम्ही प्रेम, करुणा आणि मैत्री याच भावनेने आम्ही आंदोलन करणार आहोत. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची क्रांती नसणार आहे.